बंधूंनो, कापूस पिकावर पेरणीनंतर एक पंचेचाळीस दिवसानंतर बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. आता सप्टेंबर महिना लागलेला आहे. पोळा झाल्यानंतर जे अमावस्या आहे त्यामध्ये काय होतं की बऱ्याच ज्या आपल्या किडी असतात त्या अंडी घालतात आणि कापूस पिकावरली जी मुख्य कीड आहे ही म्हणजे गुलाबी बोंडअळी. आता गुलाबी बोंडअळी जी आहे हिचं जे मुख्य जे अवस्था आहेत ह्या चार अवस्था आहेत. तर त्या चार अवस्थामध्ये अंडी अवस्था, त्यानंतर अळी अवस्था, त्यानंतर अळीनंतर कोशावस्था आणि फुलपाखरू. तर आज या ठिकाणी आपण चिकलठाणा या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आलेलो आहोत. तर बोंडअळी जी आहे तर बोंडअळी काय करते, सुरुवातीला ही पतंग जो आहे बोंडअळीचा पतंग हा झाडाचे पानं असतील किंवा पाती असतील किंवा फुलं जे असतात बोंडावर फुलावर अंडी घालते. अंड अंडी अवस्था ही मुख्यतः एक आठवडा ते आठ दिवस असते. म्हणजे एक आठ दिवसाची अंडी अवस्था झाल्यानंतर त्याच्यातून अळी बाहेर निघते. अळी ही सुरुवातीला पांढऱ्या रंगाची असते आणि ही अळी काय करते तर बोंडामध्ये शिरते. आता अळी बोंडामध्ये शिरल्या शिरल्यानंतर ती मध्ये जाते आणि आतला पूर्ण जो भाग ही खाऊन टाकते आणि छिद्रसुद्धा बंद करते. मग आपण काय करतो की बाहेरून फवारणी केली तर अळीशी संपर्क येतो का, तर येत नाही. म्हणजे पहिले आठ दिवस ती अंडी अवस्था, त्यानंतर तीस ते पस्तीस दिवस ही अळी अवस्था असते आणि त्यानंतर काय करते अळी ती बाहेर निघते. कुठं जमिनीमध्ये पडलेले बोंड असतील, पाला असेल त्याच्यामध्ये ती अळी जाते आणि कोशावस्थेत जाते. तर एक आठ ते दहा दिवस कोशावस्थेमध्ये राहते आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यानंतर पतंग होते ती आणि पतंग एक दहा ते बारा दिवसाची अवस्था असते. अशी दीड महिना ते दोन महिने हे बोंडअळीचा कालावधी असतो. आता ही जी अळी आहे ही अळी बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एकात्मिक उपाय राबवा म्हणजे राबवावा लागतो. जसं आता आपण बघितले तर फेरोमेन ट्रॅप लावलेला आहे. आता काय करायचं आहे की एकरी किमान आठ असे फेरोमेन सापळे लावायचे आहेत. तर सॅम्पल बघूया. कापूस पिकासाठी आपल्याला जो लूर लागतो तो पेक्टिनो असतो, त्याला स्पर्श होऊ द्यायचा नाही आणि अशा प्रकारे हळूस ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला लूर लावायचा आहे. आता हे काय आहे, यामध्ये जे बोंडअळीचा जो नरपतंग आहे त्याला आकर्षित करण्यासाठी इथं स्मेल असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा ट्रॅप लावायचा आहे. आता आपण जो ट्रॅप लावलेला आहे कापूस पिकापासून एक फूट उंचीवर आहे. आता जे बोंडअळीचे नरपतंग असतात ते इथं आकर्षित होतात आणि आकर्षित होऊन इथं खाली पडून जातात, त्याच्यामध्ये अडकतात. मग आता सलग जर दोन दिवस तीन दिवस असे पाच सहा पतंग अडकले तर समजायचं की आपल्या शेतामध्ये प्रचंड बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे, आपल्याला त्याचं प्रतिबंध करणं गरजेचं आहे. तर एकरी आठ असे फेरोमेन ट्रॅप लावायचे आहेत. तर त्यानंतर दुसरी जी उपाययोजना करायची आहे ती म्हणजे आपल्याला आता सुरुवातीला निंबोळी अर्क फवारता का तुम्ही? नाही फवारत. तर आपण काय की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लिंबोळी अर्क जर फवारला तर अळी जी असते तिची प्रजनन शक्ती थांबते, त्यामुळं कंट्रोल होतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं की रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची. आता तुम्ही कोणतं सध्या औषध फवारायला?
टाक्यासाठी.
हे बघा, सुरुवातीला काय करायचं की लिंबोळी अर्क आपल्याला फवारणी करायची, त्यांनी काय होतं की आळीच येत नाही, म्हणजे प्रतिबंध होतंय. दुसरी फवारणी जी आहे ही आता तुम्ही जो जवळपास वीस जून ते एक जुलैला लागवड केलेली आहे, म्हणजे दोन महिने कापसाला झालेले आहेत. तर काय करायचं, दुसरी फवारणी प्रोफेनोफॉस, प्रोफेनोफॉसची करायची, पंधरा ते वीस एम एल दहा लिटर पाण्यात टाकायचं, किंवा ते जर नाही भेटलं तर इंडोक्झाकार्ब नावाचं औषध आहे ते तुम्ही दहा एम एल टाकू शकता. किंवा जर अजून चांगला रिझल्ट पाहिजे असेल किंवा जास्त प्रमाण असेल तर मग तुम्हाला कोरेजिन नावाचं जे कंपनीचं औषध आहे त्याची फवारणी करावं लागेल तुम्हाला अळीसाठी, बोंडअळीसाठी.